नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही करणार आहोत होळीचं शूट. इकडे बघताय का जरा? आज आम्ही करणार आहेत होळीचं शूट, म्हणजे कलर वगैरे लावताना फोटो रील्स एकदम छान छान काढायच्यात. तर आम्ही दोघांनी पण मॅचिंग मॅचिंग कपडे घातले, कसे दिसतात नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट, आमची सिद्धी आमचं शूट करणार आहे. आम्ही गच्चीवरती जाऊन फोटोशूट वगैरे करणार आहे. तर सिद्धी आमची बघा कशी मस्त अशी ताट सजवायली, कलर ठेवायली त्याच्यामध्ये. सर्वांना दाखवते मी बघा.
हाय, तर मी आज मम्मीचं आणि पप्पाचं शूट करणार आहे. शूट झाल्यावर सर्वांपर्यंत व्हिडिओ फोटो पोहोचतीलच.
बर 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 चालेल. हे बघा, तर तिने इतके छान असं ताट सजवलंय. हे बघा, इथं यांनी दहा प्रकारचे कलर आणलेत वेगळे वेगळे.
दहा नाही सहा आहे.
अरे हे काळ्या कलरचा आपण बनवू तरी.
यासाठीच आणलाय मी ते एक सेपरेट.
राईट, मस्त. आणि आमचे कंटिन्यू असे व्हिडिओ आता सध्या येत राहतात. फेसबुकला चालू आहेत, यूट्यूबला पण चालू आहेत आणि इन्स्टाला तर सगळ्यांना दिसतेतच. त्यामुळे आम्ही कसं शूट करतो, काय शूट करतो, आता मी वरती गेल्यावर ना, गच्चीवरती गेल्यावर पण व्हिडिओ काढल. त्यामुळे लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि ना केसामध्ये टाकून इकडं बघा, केस असे करायचे, मग केसातला कलर उडून कसं शूट केलं.
चल तुला आता ते हे पुस थोडस इकडे. चल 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 चल.
मला वाटलं व्हॅनच आले, मी किती भिले.
थांब, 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 थांब.
नाकात गेलंय. तुम्ही कसा कलर टाकला होता, असं भस्कन टाकला असता.
झालं का चालू? बस नाही रे, आता बरोबर टाक.
बघा शूट साठी काय काय करावं लागतंय.
हम्म.
बाबा मग इथं बी पुसा ना.
नाही, ते राहू दे, तुझी काय अडचण नाही. आता
पहिला ड्रेस खराब झाला, आता दुसऱ्या ड्रेसचे हे हाल झाले आणि घराचे पण हे हाल झाले.
घरात एवढा मोठा किलो किलो कलर पडला.
आम्ही सकाळी अकरा वाजता शूट चालू केलं होतं, आता वाजले पाच पाच वाजले.
आता वाजले पाच. फोटो व्हिडिओ चालूच येत.
इतका टाइम जातो, एवढी मेहनत करायला लागते. लोकांना वाटतं फुकट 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 आहे, पण हे काय फुकट नसते. तर आमचं पूर्ण होळीचं शूट कंप्लीट झालं आणि आता मी आलेली आहे तळेगावला, माझ्या माहेरी. इथे बेबी शॉवरचा कार्यक्रम होता. आता लवकरच मी होणार आहे आजी. तर सगळ्यांना असं वाटतं आजी एवढ्या लवकर, पण बऱ्याच अशा मुली आहेत ज्या खूप लवकर आजी होतात. माझ्या चुलत भावाची सून आहे, जिला आता बाळ होणार आहे आणि लवकरच मी सुद्धा आजी होणार आहे. त्यामुळे मी आलेले आहे इकडे गावाकडे. तर चालू झालेला आहे कार्यक्रम. बघा, हार वगैरे घालणं घालणं चालू आहे.
बघूया.
एक दोन तरी व्हिडिओ बनव ना.
काय?
एक दोन तरी व्हिडिओ बनव ना, बसल्या बसल्या काम नाही काय आपलं, तेवढं तरी काम.
हे का मग व्हिडिओ आहेत ना.
बनव ना.
ते बनवावंच लागते, त्याशिवाय पर्याय का?
मामाचे माणसं.
त्यातलं कोण काढू?
काय आलं तुम्हाला काढायचं फोटो?
बड्डे बिड्डे केक बिक कापावा.
नाही काढू म्हणते मम्मी, कशाला काढते?